नमस्कार मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती दोन हजार चोवीस आता जे काही पेपर होणार आहेत त्या पेपरमध्ये वन लाईनर प्रश्न शिपाई व हमाल पदाकरिता आपल्याला विचारले जातील. तर शिपाई व हमाल पदाकरिता जे काही वन लाईनर प्रश्न आहेत ते आपण घेऊन आलेलो आहे, तर ते तुम्ही सोडवून घ्या. दक्षिण गंगा कोणत्या नदीला म्हणतात? पहिला प्रश्न आहे, दक्षिण गंगा कोणत्या नदीला म्हणतात? तर गोदावरी नदीला म्हणतात. त्यानंतर दुसरा प्रश्न पहा, कोणती नदी दक्षिण भारतातील पठारी प्रदेशांना दोन भागात विभागते आहे? कोणती नदी आहे ती? ती आहे नर्मदा नदी. त्यानंतर तिसरा प्रश्न पहा, दलदलीच्या आणि भरती ओहोटीच्या प्रदेशात आढळणाऱ्या जंगलांना काय म्हणतात? काय म्हणतात? त्याला म्हणतात खारफुटीचे जंगल म्हणतात. प्रश्न क्रमांक चौथा बघा, जगात दूध उत्पादनात भारताचे स्थान काय आहे? जगात दूध उत्पादनात भारताचे स्थान काय आहे? काय आहे? प्रथम स्थानी आहे भारत, प्रथम स्थानी आहे. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, जगातील सर्वात उंच युद्धस्थळ कुठे आहे? जगातील सर्वात उंच युद्धस्थळ कुठे आहे? कुठे आहे? सियाचीन ग्लेशियर या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, देशातील पहिला लोखंड व पोलाद कारखाना केव्हा व कुठे स्थापन झाला? केव्हा व कुठे स्थापन झाला? तो झाला अठराशे पंच्याहत्तर मध्ये पश्चिम बंगालमधील कुल्टी या ठिकाणी स्थापन झाला. प्रश्न क्रमांक सातवा बघा, दुसऱ्या योजनेच्या कालावधीत कोणते तीन नवीन कारखाने उभारले गेले? दुसऱ्या योजनेच्या कालावधीत कोणते तीन नवीन कारखाने उभारले गेले? कोणते तीन नवीन कारखाने होते ते? पहिला होता भिलाई, दुसरा होता दुर्गापूर, तिसरा होता राऊरकेला. हे असे तीन प्रकल्प उभारण्यात आले होते. प्रश्न क्रमांक आठवा बघा, नगदी पीक कोणते आहे? नगदी पीक कोणते आहे? तर नगदी पीक आहे ऊस आहे, रबर आहे, तंबाखू आहे, कापूस आहे, सूर्यफूल आहे आणि इत्यादी हे नगदी पीक आहे. प्रश्न क्रमांक नववा बघा, अमरकंटक मधून उगम पावणारी नर्मदा नदी कोणत्या राज्यात जाते? अमरकंटक मधून उगम पावणारी नर्मदा नदी कोणत्या राज्यात आहे? कोणत्या राज्यात आहे ते? मध्य प्रदेशामध्ये आहे, लक्षात ठेवा. अमरकंट राज्याची स्थापना केव्हा झाली? नागालँड राज्याची स्थापना केव्हा झाली? केव्हा झाली? एक डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट ला झाली. एक डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट ला झाली. प्रश्न क्रमांक नाथुला पास कोणत्या राज्यात आहे? नाथुला पास कोणत्या राज्यामध्ये आहे? कोणत्या राज्यात आहे? सिक्कीम राज्यामध्ये आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर कोणता पास नाशिक आणि मुंबईला जोडतो? कोणता पास नाशिक आणि मुंबईला जोडतो? कोणता पास आहे तो? खड घाट आहे. कोणता घाट आहे? खड घाट त्याला म्हणतात. पास करणे म्हणजे जोडणे. खाजगी क्षेत्रातील सर्वात जुना स्टील प्लांट कोणता आहे? खाजगी क्षेत्रातील सर्वात जुना स्टील प्लांट कोणता आहे? Tata Iron and Steel Company किंवा टिस्को असं त्याला म्हटलं जाते, तो आहे खाजगी क्षेत्रातील सर्वात जुना. त्यानंतर निलगिरी टेकड्या कोणत्या राज्यात आहेत? निलगिरी टेकड्या कोणत्या राज्यामध्ये आहेत? कोणत्या राज्यात आहेत? तामिळनाडू राज्यामध्ये आहेत निलगिरी टेकड्या, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक पासष्ट बघा, पानियान आणि इरुल जमाती कोणत्या राज्यात राहतात? पानियान आणि इरुल जमाती कोणत्या राज्यात राहतात? कोणत्या राज्यात राहतात? तामिळनाडूमध्ये राहत असतात. प्रश्न कोठे आहे? पांबन बेट कोठे आहे? ते आहे मन्नारच्या आखात, यामध्ये पांबन बेट आहे. प्रश्न क्रमांक सदुसष्ट बघा, सर्वात मोठा पशु मेळा कुठे भरवला जातो? सर्वात मोठा पशु मेळा कुठे भरवला जातो? सोनपूर बिहारमध्ये भरवला जातो. कुठे? सोनपूर बिहारमध्ये, लक्षात ठेवा. पाच नद्यांचा देश असे कोणाला म्हणतात? पाच नद्यांचा देश असे कोणाला म्हणतात?
पंजाब या राज्याला म्हणत असतात. प्रश्न क्रमांक एकोणसत्तर बघा, पालघाट खिंड कोणत्या दोन राज्यांना जोडते? पालघाट खिंड कोणत्या दोन राज्यांना जोडत असते? केरळ आणि तामिळनाडू या दोन राज्यांना जोडत असते. प्रश्न क्रमांक सतरा बघा, द्विकल्पीय भारतातील सर्वात मोठी नदी कोणती आहे? द्विकल्पीय भारतातील सर्वात मोठी नदी कोणती आहे? तर ती आहे गोदावरी नदी. लक्षात ठेवायचं आहे गोदावरी नदी. प्रश्न क्रमांक एकाहत्तर बघा, बार्ली आणि धोडिया जमाती कोणत्या राज्याशी संबंधित आहेत? बार्ली आणि धोडिया जमाती कोणत्या राज्याशी संबंधित आहेत? तर दादरा आणि नगर हवेली यामध्ये ते आहेत. प्रश्न क्रमांक बहात्तर बघा, भारत आणि चीनच्या सीमारेषेला स्पर्श करणारी भारतीय राज्य कोणती? भारत आणि चीनच्या सीमारेषेला स्पर्श करणारी भारतीय राज्य कोणती आहे? अरुणाचल प्रदेश, नागालँड, मणिपूर आणि मिझोराम ही चीनला प्रदेश करत असतात. अरुणाचल प्रदेश, नागालँड, मणिपूर आणि मिझोराम ही राज्य चीनला स्पर्श करत असतात. प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर बघा, भारत आणि पाकिस्तान दरम्यान धावणारी ट्रेन कोणती आहे? भारत आणि पाकिस्तान दरम्यान धावणारी ट्रेन कोणती आहे? तर ती समझौता आणि थार एक्सप्रेस आहे. कोणती आहे? समझौता आणि थार एक्सप्रेस ही धावत असते. प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर बघा, भारत आणि पाकिस्तान दरम्यान रेड क्लिफ रेषा कधी निश्चित करण्यात आली? भारत आणि पाकिस्तान दरम्यान रेड क्लिफ रेषा कधी निश्चित करण्यात आली? ती पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी निश्चित करण्यात आली. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला निश्चित करण्यात आली. तर पंच्याहत्तरावा प्रश्न बघा, भारत आणि पाकिस्तान यांच्यातील सीमारेषा कोणी निश्चित केली? भारत आणि पाकिस्तान यांच्यातील सीमारेषा कोणी निश्चित केली आहे? तर याचं उत्तर आहे Sir Cyril John Radcliffe. Sir Cyril John Radcliffe यांनी केलेली आहे. शहात्तरावा प्रश्न बघा, उत्तर ते दक्षिण भारताचा विस्तार किती आहे? उत्तर ते दक्षिण भारताचा विस्तार किती आहे? याचं उत्तर बत्तीस चौदा म्हणजे तीन हजार दोनशे चौदा किलोमीटर इतका आहे. त्यानंतर भारताचे एकूण क्षेत्रफळ किती आहे? भारताचे एकूण क्षेत्रफळ किती आहे? त्याचं उत्तर आहे बत्तीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे त्रेसष्ट इतका आहे. बत्तीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे त्रेसष्ट इतका आहे. त्यानंतर भारतातील कोणते बंदर भरती ओहोटीचे आहे? भारतातील कोणते बंदर भरती ओहोटीचे आहे? याचे उत्तर आहे कांडला बंदर गुजरात हे भरती ओहोटीचे बंदर आहे. प्रश्न क्रमांक एकोणऐंशी बघा, भारतातील कोणता भौतिक भाग प्राचीन आहे? भारतातील कोणता भौतिक भाग प्राचीन आहे? याचे योग्य उत्तर आहे द्विकल्पीय पठार हा भौतिक भाग आहे. त्यानंतर ऐंशीवा प्रश्न बघा, भारतातील कोणते राज्य चीन व नेपाळ आणि भूतानच्या सीमेला स्पर्श करते? भारतातील कोणते राज्य चीन, नेपाळ आणि भूतानच्या सीमेला स्पर्श करते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सिक्कीम हा राज्य करत असते. प्रश्न क्रमांक एक्याऐंशी बघा, भारताचे कोणते राज्य बांगलादेशाने तीन बाजूने वेढलेले आहे? भारताचे कोणते राज्य बांगलादेशाने तीन बाजूने वेढलेले आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन त्रिपुरा हे राज्य आहे. त्रिपुरा हे राज्य आहे. प्रश्न क्रमांक ब्याऐंशी बघा, भारतातील एकमेव राज्य जास्तीत जास्त राज्यांच्या सीमांना स्पर्श करते. भारतातील कोणते एकमेव राज्य जास्तीत जास्त राज्यांच्या सीमांना स्पर्श करत असते? त्याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक उत्तर प्रदेश हे करत असते. उत्तर प्रदेश हे करत असते. प्रश्न क्रमांक त्र्याऐंशी बघा, जगाच्या क्षेत्रफळात भारताचे क्षेत्रफळ किती आहे? जगाच्या क्षेत्रफळात भारताचे क्षेत्रफळ किती आहे? याचं उत्तर दोन पॉईंट बेचाळीस पर्सेंट इतकं आहे. दोन पॉईंट बेचाळीस एवढं लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक चौऱ्याऐंशी बघा, पूर्वेकडून पश्चिमेकडे भारताचा विस्तार किती आहे? पूर्वेकडून पश्चिमेकडे भारताचा विस्तार किती आहे? याचे योग्य उत्तर दोन हजार नऊशे तेहतीस इतका आहे. दोन हजार नऊशे तेहतीस किलोमीटर इतका आहे. प्रश्न क्रमांक पंच्याऐंशी बघा, भारतातील पहिली अणुभट्टी कोणती आणि ती कधी सुरू झाली? भारतातील पहिली अणुभट्टी कोणती आणि ती कधी सुरू झाली? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एकोणीसशे छप्पन ती अप्सरा होय. कोणती? एकोणीसशे छप्पन ला अप्सरा ही सुरू करण्यात आली भारतातील पहिली अणुभट्टी. भारतातील सर्वात उंच धबधबा कोणता आहे? भारतातील सर्वात उंच धबधबा कोणता आहे? याचे योग्य उत्तर गिरसोप्पा आणि जोग फॉल्स कर्नाटक हे आहे. त्यानंतर सत्याऐंशीवा प्रश्न बघा, भारतातील सर्वात उंच धरण कोणते आहे? भारतातील सर्वात उंच धरण कोणते आहे? याचे योग्य उत्तर टिहरी धरण हे आहे. याचे योग्य उत्तर टिहरी धरण हे आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर भारतातील सर्वात खोल बंदर कोणते आहे? भारतातील सर्वात खोल बंदर कोणते आहे? याचे योग्य उत्तर गंगावरम बंदर आंध्र प्रदेश हे आहे. गंगावरम बंदर आंध्र प्रदेश हे आहे. एकोणनव्वदवा प्रश्न बघा, भारतातील सर्वात मोठा व्हेंटिलिव्हर ब्रिज कोणत्या ठिकाणी आहे? भारतातील सर्वात मोठा व्हेंटिलिव्हर ब्रिज कोणत्या ठिकाणी आहे? याचे योग्य उत्तर कोलकात्यात हावडा ब्रिज तो आहे. प्रश्न क्रमांक नव्वद बघा, भारतातील सर्वात मोठे गुहा मंदिर कोठे आणि ते कोठे आहे? भारतातील सर्वात मोठे गुहा मंदिर कोणते आणि ते कोठे आहे? याचे योग्य उत्तर एलोरा औरंगाबाद महाराष्ट्र येथे आहे. एलोरा औरंगाबाद महाराष्ट्र या ठिकाणी आहे. ब्याण्णव प्रश्न बघा, भारतातील सर्वात मोठे बेट कोणते आहे? भारतातील सर्वात मोठे बेट कोणते आहे? याचे योग्य उत्तर मध्य अंदमान हे आहे. त्यानंतर त्र्याण्णव प्रश्न बघा, भारतातील सर्वात मोठे संग्रहालय कोणत्या ठिकाणी आहे? त्याचे योग्य उत्तर भारतीय संग्रहालय कोलकाता या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक चौऱ्याण्णव बघा, भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठा उपक्रम कोणता आहे? भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठा उपक्रम कोणता आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक भारतीय रेल्वे हा सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठा उपक्रम आहे. प्रश्न क्रमांक पंच्याण्णव बघा, भारतातील सर्वात लांब व्यासपीठ कोणते आहे? भारतातील सर्वात लांब व्यासपीठ कोणते आहे? याचे योग्य उत्तर गोरखपूर उत्तर प्रदेश हे आहे. प्रश्न क्रमांक शहाण्णव बघा, सिक्कीम या राज्याची स्थापना केव्हा झाली? सिक्कीम या राज्याची स्थापना केव्हा करण्यात आलेली आहे? याचे योग्य उत्तर सोळा मे एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी सिक्कीम राज्याची स्थापना करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक सत्त्याण्णव बघा, सेतू समुद्रम प्रकल्प कोणाला जोडतो? सेतू समुद्रम प्रकल्प कोणाला जोडतो? याचे योग्य उत्तर मन्यारचे आखात व पालची समुद्रधुनी म्हणजे श्रीलंकेला जोडत असतो. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याण्णव बघा, स्वातंत्र्यापूर्वी कोणता भारतीय प्रदेश कालापानी म्हणून ओळखला जात होता? स्वातंत्र्यापूर्वी कोणता भारतीय प्रदेश कालापानी म्हणून ओळखला जात होता? याचे योग्य उत्तर आहे अंदमान निकोबार बेट हे कालापानी ओळखले जात होते. प्रश्न क्रमांक त्र्याण्णव बघा, हरियाणा आणि पंजाब ही नवी राज्य कधी निर्माण झाली? हरियाणा आणि पंजाब ही नवीन राज्य कधी निर्माण झाली? याचे योग्य उत्तर आहे एक नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्ट रोजी स्थापन करण्यात आली. एक नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्ट रोजी स्थापन करण्यात आली. प्रश्न क्रमांक शंभरावा बघा, हिमाचल प्रदेश या राज्याची स्थापना केव्हा झाली? हिमाचल प्रदेश या राज्याची स्थापना केव्हा झाली? याचे योग्य उत्तर एकोणीसशे एकाहत्तर मध्ये झाली. कसे?